आणि ते गावाचं नावच घळाटवाडी. कसली वाडी? हा, असले बघ बघ बसा ना. माजलगाव तालुक्यात आहे घळाटवाडी. कसली वाडी?
गळा थोडा.
घळाट. हा, असली वाडी ती. बाकी लक्षात आलं ना तुमच्या? हा. आणि मग ती वाजन बी तसंच आहे महाराज, असं जोमात आलं लक्षात? इकडे लक्ष जमलं का? असं इकडे लक्ष द्या. अहो सगळ्यांना विनंती करून बघितलं, सगळ्याला सगळ्याला विनंती करून बघितलं, पण कुणीच तर ऐकायला तयार नाही. मग आता शेवटची विनवणी, आमच्या वडवळकराची शेवटची विनंती कुणाला? संत जनी परिसावी. संत मायबापाला विनंती केली, ओ तुम्ही तरी आमचा निरोप देवाच्या कामावर घाला. कारण देव संताचं सोडून ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही ना मला. देव ऐकत नाही. देव म्हणजे नाही का? देव म्हणजे. पण इकडे लक्ष द्या, देव संताचा शब्द सर खाली पडूच देत नाही. अहो एक मिनिट ऐका ना, काय गोड आहे हो. देवाला सहज जरी असं कुठे मारून खाली बसायचं असलं ना खाली, तरी देव संतांना विचारल्याशिवाय खाली बी बसत नाही.
संतावीन प्राप्ती नाही.
हा, संताविना प्राप्ती नाही ना आयुष्य वेद देती ग्वाही. नाथ महाराज बोलले, तुकोबाराय बोलले, देव खाली बैसताही बिहे.
क्या बात है.
काय महाराज, खाली बसायचं म्हणलं तरी देव भेतो. संतांना विचारल्याशिवाय देव खाली बसतच नाही. कारण संत ज्ञानोबाराय बोलून गेले, देखे प्राप्तार्थ जरी झाले, निष्कामता पावले, पण तयाही कर्तव्याशी उरले लोका लागी. लोकासाठी त्यांचं जीवन आहे, पण देव त्यांचा शब्द मोडीत नाही. सहज जरी बोलले, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावेल असं म्हटलंय. संतांनी कसं बी बोलू द्या, खोटं बोलू द्या, अहो गाढवाचे घोडे नामी करू दृष्टी पुढे असला धंदा आहे. गाढवाचं काय केलं? घोड केलं. घोड सोपं होय? अ सोपं होय, सोपं आहे गाढवाचं घोड. इथं शिळी दूध काढू द्या ना, शिळी दूध काढू देते का आपल्याला? आणि गाढवाचं घोड करणं सोपी गोष्ट नाही महाराज, मात्र लक्ष द्या. आणि संतांनी संसाराच्या नावे घालून द्या, काय नाही घेणं देणं. आणि संसार असला कुडीचा आहे महाराज. इकडे ऐका ना तुम्ही, संसार बिलच काढीत नाही महाराज, बिल संतच काढते, संसार बिल काढीत नाही महाराज. लय जणाचे बिल अडकलेत, बिलच निघत नाही, कसला बेकार संसार आहे. बघा ना, भगवान बोलून गेले. भगवान म्हणले बाकीचे झाड आहेत आपले झाड, काही इथं झाड आहे, ह्याच्या मुळ्या खाली आणि शेंडे बोला की वर येत. काय महाराज, पण हे संसाराचं झाड एवढं बेकार आहे, त्याच्या मुळ्या मुळ्या वर आहेत आणि शेंडे खाली येत. ऊर्ध्वं मूलमधः अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदविद. माऊली बोलून गेले, तुझे जव जव घडे तव तव संसार भय जोडे, हे आपुले नि तोंडे देव बोलती वेदे. ज्ञानोबाराय बोलून गेले. अहो हे झाडाची आईशे शिनसाळ ज्ञानोबारायाची भाषा. ज्ञानोबारायाच्या पुढे बोलून गेले, म्हणून भूते भांबावली, भांबावून गेले. तुम्हाला इकडे जनावर सांभाळणे असते ना, जनावर सांभाळले डोंगर नाही इकडे म्हणून विचारायला, जनावर सांभाळले नाही ना? गाई गुरं घेऊन काही माणसं डोंगराला जनावर सांभाळायला जाते. वांबाळीचे दिवस आता दिवस असं पावसा पाण्याचे टेकायला जागाच भेटू नाही कुठं, टेकायला काय होऊ नाही, जागाच भेटू नाही. आणि तसल्या वांबाळीमध्ये जनावर सांभाळून घरी यावा आणि ती गोट्यामध्ये जी बांधायची ती गाईचं जी गुहरं असते का नाही, गुहरं कळतं का इकडं गुहरच म्हणतात का, ती गुहरं जे असते ना महाराज, गुहरं सापडतच नाही बांधायला, माणसं आंबट होऊन जाते, होतेत का नाही? मग जाणकार जनावर सांभाळणार काय करतो माहिती का? हिरव्या चाऱ्याची पेंडी घेतो हातात. कसल्या कसल्या हिरव्या चाऱ्याची पेंडी हातात घेतो नावकरी, आणि असा त्या गोहऱ्याला चुचकारितो, ये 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 चल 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 ये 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 हिरव हिरव. आणि त्या हिरवळीला बघून गोहर आलं धरायचं बांधायचं. असल्या जातीचा संसार आहे. हा असं ते हिरव्या चारे भांबावे पशु ही असलंय महाराज. आलं का लक्षात? ही संसार असाच आहे. सुरुवातीला तुचकारितो, काय करतोय? तुचकारतोय. ती सुरुवातीच ती मेकअप, ती थाटन, ती शिंग हलवायची पद्धत, ही कसले बी गोरे बांबावतेत म्हणा. ज्ञानोबाराय म्हणाले मी नाही म्हणून भूते भांबावली. पुढं ऐका, पुढं ऐका आता. संसाराची आडवा माझी पडिली. काय गोड शब्द आहेत माऊलीचे महाराज. ही बांबावून गेलेत म्हणले, बांबावून. ही खोड असली सुरुवातीला सुतविते, काय करते? सुतवितो संसार. चुचकारण म्हणजे सुतविन, आणि एकदा सुतविलं की हळूच गुतवितो, आणि एकदा गुतविलं की आयुष्यभर कुतवितोय, त्याचं नाव संसार आहे. आवलंय बेकार. कुणाला बी नवीन नवीन मोसममध्ये कुणाला विचारा, नवऱ्याला विचारा, आत मालकीन <laughs> हाय डायरेक्ट हाय म्हणणार नाही, म्हणजे हसायचा गेर टाकणार, हसायचा गेर. बरं तिला विचारा, बाई मालक <laughs> हाय तर हसायचा गेर. पण किती दिवस हा टेस्टर डपणा? चार दोन वर्ष चार दोन लेकर झाले की मग कुणाला विचारा, मग तिला विचारा, मालक हा कुठं बोंबला खिंडायला की राहिलं का, राहिलं का? हा बर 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 त्याला विचारा, त्याला आ मालकीन आ ती काय विचारून जाती का?
लग्ना दिवशी नवरदेवाला राम राम आला, लग्ना दिवशी नवरदेवाला राम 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 राम, फुल रेंज. रेंज कशी फुल. लग्न झाल्यावर त्याला दोन महिन्यांनी राम राम आला, राम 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 राम. आता दोन काड्या उतरल्या म्हणायचं. त्याला दोन लेकरं झाले, राम राम आला, राम राम, <laughs> मज्जाच नाही. आता म्हणायचं आउट ऑफ कव्हरेज एरियाच्या बाहेर आहे, सध्या रेंज नाही. असला संसार आहे महाराज. नाथ महाराज स्पष्ट बोलले भागवतामध्ये. काय नाथ महाराज बोलले तर पैठणचे नाथ महाराज, ओ प्रपंची जरी सुख जोडे हा तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे, ते काय वेडे म्हणावे.
क्या बात. राज्य टाकून तरी काय ते
वेडे होते होय महाराज. हा, प्रपंचाचा त्याग करून मोजकी लोक जंगलात निघून गेली, त्यांना पक्क माहिती संसार बिलच काढले. बिल काढायचे तर संताकडे जावं लागतं. संताविना बिल संताकडे, कारण त्याचं कारण आहे महाराज, वेळ कमी आपल्याला. संतांच्याचं कारण आहे संत सज्जन मायबाप, कारण दुसऱ्यासाठी जगले. आणि दुसरी गोष्ट आहे का, स्वतः जगाचा मालक त्यांची मनातून सेवा करतो. अहो सरळ सरळ आहे ना महाराज, घाली दंडवत तुझोनिया, संताचे सुख झाले या देवान म्हणून सेवा करी त्यांची. परमपूज्य आदरणीय वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य विठ्ठल महाराज बोले हमेशा सांगायचे की काय बाबांचे शब्द आहेत, काय ज्याच्यातलं काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ, ज्याच्यातलं काही कामाला येत नाही त्याचं नाव संसार. काय गोड शब्द. परमार्थातलं वाया जात, चटाया उचला इथल्या वाया जात नाही. आणि संसारात किती बी करा पोरायसाठी आणि किती बी करा बिलच निघत नाही, बिलच निघत नाही. ताकद आहे, रग आहे तर माणसं नीट बोलत, खाकरलं तरी बी माणसं गार होते, कारण रग असती ना. आणि इकडे माणसं म्हणजे आपण <laughs> खोकरलो तरी शांत होते, तसं काही नसतंय. ते ती काढून टाका डोक्यातलं. पुन्हा आपलेच आपले उलट ते, कोणते उलट येत, आपले का दुसरे? आपलेच उलट येत म्हणा. हा, आणि पुन्हा बापाला आपण म्हणायला जातो, अरे मी तुझा बाप आहे रे बाप. हे म्हणजे मला माहित नाही बाप कोण. <laughs> असं असतंय का नसतंय? असतंय का नसतंय? असलं असतंय का नसतंय? कसलं असतंय? असलं कसलं असलं असतंय आणि तसलं असतंय. ही संसाराची एवढी बेकार जात आहे, सरकत राहतो त्याचं नाव संसार. काय करतो? ज्ञानोबराच्या दोन ओव्या पुरेशा होतील या विषयाला, पुढे जाऊ आपण. दोनच ओव्या ज्ञानोबराच्या. काय गोड लिहिलं माऊलीने. माऊली बोलले, लहान लहान लेकरं आहेत, कसले लहान लहान लेकरं आहेत, म्हणजे लय आंबट व्हायला नाही ना, नाही मग इकडे लहान लहान लेकरं, ही लहान लहान लेकरं, यांना लहानपणात माय सोडून काही घेणं देणं आहे का? एवढ्या दोन वया आहे का काळजाला काळजाला असा छेद करण्यासारख्या. लहान काही घेणं देणं आहे का मग महाराज? काही नाही. ज्ञानोबा किती गोड बोलले बघा. पहिले बाळ जसे आई बाहेची पिसे. ज्ञानोबा म्हणले बाल्यावस्थेत आई आई सोडून.
काही घेणं देणं नाही. पण किती दिवस? आई सोडली तर बाप, नाही तर आई, काही घेणं देणं नाही. पण किती दिवस? एकदा का वैशाख साजरा झाला आणि सगळ्यांनी मिळून लग्न लावून दिलं की आई जातीन बाई येईल. ते सरे मग स्त्री मांसे भुलोनी ठाके पहिले बाळ दसे. ज्ञानोबाराय आई आई म्हणणार पुन्हा काय म्हणते, ती कुठे गेली? बरं ठीक आहे ना, आईवर प्रेम बापावर प्रेम गेलं, पुन्हा बायकोवर प्रेम, कुणावर? बर बायकोवर तरी कायमस्वरूपी प्रेम ठेवा ना संसारानं. नाही, संसार पुढं सरकीत चलतो, पुढं सरकीत. हा, बायको कायम नाही महाराज. पुढची ओळ किती गोड आहे बघा. स्त्री भोगिता थाओ.
वृद्धाप्य लागे येऊ.
हा, किती दिवस? स्त्री भोगिता थाओ, वृद्धाप्य लागे येवो, आणि मग तोची करी प्रेम भावो, बाळपासी पहिले बाळ दसे.
बाळपासी.
तेच प्रेम पुन्हा लेकरावर, म्हणजे सरकीत राहतो, सरकीत राहतो, त्याचं नाव चला पुढं, चला पुढं, चला पुढं, लग्न झालं, चला पुढं नोकरी, चला पुढं लग्न, बर ह्या गावाला जाऊन या, तिथली पास नाही तिथं जाऊन या, झालं लग्न, चला बघा बसत नाही, चला पुढं दोन वर्ष झालं लेकरू बाळ नाही, त्या गा बाबाकडे जाऊन या, ह्या बाबाकडे जाऊन या, तिथलं नारळ आणा, चला पुढं, चला.
संसार.
राहतोय का टिकून? विनोदाचा भाग सोडा, टिकून राहतोय? बिलच काढीत नाही. हा बिल काढायचंय संत जनी परिसाय, संत मायबापाकडे जा, हात जोडा मायबाप, कारण देवापेक्षा कमी नाही. देवापेक्षा कुठल्या बी गोष्टीला सामर्थ्य लागते. काय लागते? हा, सामर्थ्य, कृपा लागते. काय लागते? कृपा लागते. कृपू सामर्थ्य नावाचा धातूच आहे महाराज. कृपू सामर्थ्य, सामर्थ्याचं द्योतन करणारा शब्द आहे. कृपाम पालयते इति नाम कृपालू असा अर्थ. जे कृपा पाळू नयेत, जे सामर्थ्यवान आहेत त्यांना संत म्हणतात. आणि कृपा काय, कुणाला काय नाद आहे? कुणाला म्हशी पाळायचा नाद आहे, कुणाला बैल पाळायचा, कुणाला शेळ्या मेंढ्या पाळायचा नाद आहे, आहे का नाही? हा, कुणा माणसं पाळू नये, कुणी हत्यार पाळू नये. काय पाळू नयेत? हत्यार पाळू नये. हा, मोठ्या संघ खटकू नाही माणसाचं, मोठ्या संघ, मोठ्या संघ खटकू नाही. आणि जर खटकलं तर हात जोडायचे आणि साईड द्यायची. मोठ्याला म्हणा चुकलं बाबा चुकलं, ते म्हणताय बार बार बार, साईड द्यायची, त्याला रानडुकराची मुसाण म्हणते. कुठं तरी जाऊन धडकते, ही ध्यानात ठेवायचं. हा, मोठ्याच. आणि हात जोडून बी जर ऐकत नसला, हात जोडून बी जर ऐकत नसला तर ऐका आता एवढा शेवटचा मुद्दा. मग जेवण विसरायचं, घरदार विसरायचं, बायका पोरं विसरायचे, मायबाप विसरायचे, टाइम पडलं की झोपीला विसरायचं, पण कायमस्वरूपी हात्यार विसरायचं नाही, घेऊन चालायचं. हा, आणि सुपाऱ्या घेणारे वाले, सुपाऱ्या घेणाराला बी कळालं काय ही कायमस्वरूपी आडकीता घेऊन हिंडत आहे, सुपारी घेईन.
घेईन सुपारी? आणखी असले सुपारी नाही. काय झालंय मला मुद्दाम सांगतो, आपलं बी योगायोगानं खटकलंय. योगायोगानं काय झालं आपलं बी काय झालंय? खटकलंय. कुणा संग? मोठ्या संघ. कुणा संघ? मोठ्या संघ आपलं बी काय झालंय? खटकून नाही खटकलंय. हात जोडले तरी ऐकत नाही, खटकालेलंच आहे. आता पर्याय काय? काय पर्याय? ओ काय हत्यार घेऊन चालायचं. काय घेऊन चालायचं? आणि हत्यार सोबत असलं की सुपारीवाला सुपारीच घेत नाही. यमे कुळ गोत्र वर्जी. हा हा ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. यमे कुळ गोत्र वर्जी.